आणि उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे हे आवर्जून या ठिकाणी सांगू वाटतं वाटत आणि हा प्रतिसाद केवळ तो, के तो मिळतोय तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकां लोकांना का झालं म्हणजे कामं दिसतात लोकांना जे अपेक्षित आहेत ते कामं झालेले पाहायला मिळतात ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी तुतारी चिन्ह असेल ते मशाल असेल त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल मला सांगा ना पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं त्यांच्याकडे होत तेव्हा त्यांच्या आईन पीक जेव्हा जो पक्ष होता त्यांनी काय केलं नाही आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं काम <laughs> कुठं <काम। laughs> केलं एक पण काम आणि तुतारीत एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली त्याची तुतारी वाजवली आम्ही हे करणार ते करणार केलं काय आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात ज्यांनी केलं नाही आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखे होईल हे आवर्जून या ठिकाणी सांगावस वाटतं आणि महायुती पुन्हा मोठ्या मताधिक्याने सत्तेत येणार आणि जास्तीत जास्त अजून वेगाने लोकांची सेवा करणार विधानसभा मतदारसंघातून बंधू उभे आहेत काय वाटतंय विधानसभेचा निकाल काय असत ऑलरेडी लागलाच जमाय ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागेचा निकाल लागल्याच लाग जमाय मला वाटत की आमदार शिवेंद्र राजे हे सगळ्यात मोठ्या महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील जिल्ह्यामध्ये किती जागा लागतील सगळे पैसे आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीवर असं काय घडलं नाही हे सगळं दाखवलेलं असतं समजा मी एका ग्रुप मध्ये बसलोय मग तुम्ही एखादा येणार ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार चांगला फोटो काढा हे सगळं नसतं काय त्याला म्हणतात प्लांटेड असतं ना तशी स्कीम्स असतात एखाद्याला बदनाम करायचं आणि निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं का काम नसतं तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवरती जाणं हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलं आपण पण पाहिलं बारामती मध्ये अजित पवार काय बारामती मध्ये काय निकाल लागेल काय पुतण्यानं स्वतः बारामतीमध्ये अजितदादाना आव्हान दिलंय काय वाटतंय बारामतीचा निकाल काय लागेल भाई बाहे सारखा काय नाही दादा निर्बिव दादानी काम केलं होतं आता ते ह्यांचं नाव युगेंद्र पवार त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं काढलंय इकडे तिकडे त्यांनी आपलं तसंच राहावं ज्या वेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही आणि कसं असतं हौशी नौशी गवशी असतात निवडणुकीच्या काळात अनेक लोक उभे असतात तरी म्हणतात अरे था उभं मग पवार साहेबांनी सांगितलं तर कोण नाही त्याला बळीचं वक्रा केलं एवढंच मला या ठिकाणी सांगा असं वाटत साहेब येतात आणि पाडा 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 म्हणतात पवार साहेब आणि तुम्ही म्हणता आमची कॉलम ताईट करा काय सांग पाडा कशा करता मला सांग पाडा पाडा म्हणजे कशा पाडा गद्दारी मकरंद पाटलांनी केली असं त्यांचं गद्दारी केली पंचावन्न साठ वर्ष ज्यावेळेस काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या घोषणा झाल्या लोकांच्या कामाची पूर्तता झाली था नाही ह्याच्या तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही गद्दारी कोणी केली या लोकांनी केली काँग्रेस के नि पवारसाहेब असतील सगळे ज्या वेळेस होते लोकांशी लोकांच्या भावनेशी खिलवाट केलास ना तिने उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात आणि मी काय चिडेपोटी बोलत नाही त्यावेळेस जे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस त्यां ते पण ऐन तारूनच होते त्यांचं संपूर्ण जे काय स्वप्न पाहिलं ते स्वप्नांचा भंग झाला बरोबर नाही ना आणि जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही मग दादा असतील त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील मकरंद असेल आबा हे सर्व जेव्हा प्रगतीच्या जे मार्गाने जेव्हा जातात किंवा जे लोकांनी लोकां ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे कामं झाले पाहिजे भावनेने जातात त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणे गद्दार ते नाहीत ते म्हणतात तेच गद्दार आहेत स्वतःचा आत्मपरिशन करावा पण घ्या मला जाऊन जिल्हा Okay, done. <laughs>